नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सायबर कॅफेमध्ये आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जे काही ग्रामीण भागात जे काही आधार कार्ड, पैन कार्ड आणि इतर अजून कागदपत्र जे काही कमी राहत किंवा आपल्याला नवीन काढायचे राहिला तर वाहनगाव जे एम टी हायस्कूलजवळ आपल्याला सायबर कॅफे या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी जेणेकरून कोणाचं कागदपत्र कमी असेल तर त्या ठिकाणी जाऊन ना तुम्ही नक्की काढा. आणि या व्हिडिओत तुम्हाला जे काय कागदपत्र कोणकोणते त्या ठिकाणी काढतात ते सर्व या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही ते सायबर कॅफेमध्ये सर्व प्रकारचे ऑनलाईन फॉर्म पण भरतील. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आपण फायनली वाहनगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि Dhandeep multi service cyber cafe या महासेवा केंद्रामध्ये आपण आलेलो आहोत. आणि या महासेवा केंद्रामध्ये कोणकोणते कागदपत्र काढून भेटतात या सर्व व्हिडिओ तुम्हाला जाऊन तुम्हाला दाखवणार आहेत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी धनंजय सहारे, महा ई सेवा केंद्र सायबर कॅफे संचालक, वाणगाव, आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या C S C centre cyber कॅफेमध्ये दिल्या जाणाऱ्या सर्व्हिसेस मी आपल्याला आज सांगत आहे. आपल्याकडे सी एस सी सेंटरमार्फत दिल्या जाणाऱ्या services Ayushman Bharat card, e Shram card, insurance, P M Kisan. P M किसानमध्ये आपण शेतकऱ्यांना जे दोन दोन हजार रुपये येतात ते दोन हजार रुपयेचे रजिस्ट्रेशनचे फॉर्म आपण भरून इथून दिले जातात. महा डी बी टी फार्मर म्हणजे जे शेतकऱ्यांसाठी अवजारे, फळबाग लागवड, ट्रॅक्टर, पॉवर ट्रिलर, शेततळं, शेततळं अस्तरीकरण यासारख्या सुविधांमध्ये लाभ घेण्यासाठी आपल्या इथून महा ई सेवा केंद्राद्वारे ते फॉर्म भरले जातात. महा ई सेवा केंद्रामध्ये आपल्याकडे उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, domicile certificate, non creamy layer, ज्येष्ठ नागरिक सर्टिफिकेट हे दाखले आपल्याकडून काढले जातात. तसेच I T R, I T file बनवणे, टी डी एस काढणे, जी एस टी रजिस्ट्रेशन, उद्यम आधार रजिस्ट्रेशन, गुमास्ता, शॉप ॲक्ट, पी एफ काढणे, गॅझेट, फूड लायसन, मतदान कार्ड नोंदणी, पासपोर्ट पासपोर्ट काढणे, two wheeler insurance, four wheeler insurance आणि सर्व प्रकारे शा प्रकारच्या शा आणि सर्व प्रकारच्या शासकीय नोकऱ्यांचे फॉर्म भरले जातील.
आणि धनंजय, तुम्ही सर्व या ठिकाणी तुम्ही कागदपत्र वगैरे सांगितलं आणि जर एखाद्याचे पॅन कार्ड जर काढलेलं आहे आणि त्याचे जर पॅन कार्ड आलेच नाही तर या ठिकाणी तुम्हाला काढून भेटेल का?
हं, हं. हो हो नक्कीच. आम्ही त्याबद्दल सर्व व्यवस्थित सहायता करतो. पॅन कार्ड जर एखाद्या व्यक्तीचं आलेलं नसेल तर आम्ही त्याचा पॅन कार्ड नंबर शोधून, त्याचा करेक्शनचा फॉर्म भरून आणि आपल्या ऑफिसमध्येच पॅन कार्ड मागवण्याची आपण प्रयत्न करतो आणि त्या व्यक्तीला शंभर टक्के पॅन कार्ड मिळतं इथून आपल्याकडे.
बरोबर बरोबर. आणि त्याच्यानंतर शेतकरीसाठी काही योजना आहेत का तुमच्याकडे?
हो, शेतकऱ्यांसाठी अ, नवीन काही अवजारे घ्यायची असतील, पॉवर टिलर, शेतकरीच्या अ, शेताच्या मशागतीसाठी पॉवर टिलर, ट्रॅक्टर, नांगर, अजून अ, नवीन फळबाग लागवड, चिकू, ज्या शेतकऱ्यांनी चिकू लागवड केलेली आहे त्या चिकूच्या शेत अ, फळबागाचे पुनर्जीवन म्हणजे जे छाटणी वगैरे करतात त्यासाठी शेतकऱ्यांसाठी अ, शासनाने योजना काढलेल्या आहेत.
बरोबर.
त्यामध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर शासनाकडून शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं.
आणि त्याच्यानंतर शाळेचे विद्यार्थ्यांसाठी तुमच्याकडे काय योजना आहे?
फळबाग. आता शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल फॉर्म आहेत.
बरोबर.
जे आठवी, नववी, दहावी एस टी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेलचे फॉर्म भरणं चालू आहेत आपल्याकडे.
बरोबर.
परत श शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले जातात, जात पडताळणी केली जाते.
बरोबर.
जे काही विद्यार्थी दहावी बारावी पास झालेले आहेत, ग्रॅज्युएशन झालेले आहेत, पोलीस भरतीचे फॉर्म, तलाठी भरती, ग्रामप ग्रामसेवकची भरती, अजून ज्या काही शासकीय नोकऱ्या आहेत त्या सर्व शासकीय नोकऱ्यांचे जे भरतीचे फॉर्म असतात ते सर्व आपल्याकडे अचूकपणे भरले जातात फॉर्म आणि ते पण कमीत कमी दरामध्ये आपण फॉर्म भरून देतो.
बर बरोबर.
विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पेमेंटची सुविधासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरोबर.
म्हणजे जेणेकरून एखाद्या विद्यार्थ्याकडे ए टी एम कार्ड नसेल, गुगल पे नसेल, तर ते आपण आमच्या खात्यामधून पैसे ट्रान्सफर करून त्यांचे चलन भरून दिले जातात.
बरोबर.
तसेच आता जे दहावीमधून पास आउट झालेले आहेत, बारावीमधून पास आउट झालेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांची इंजिनिअरिंग, डिप्लोमा, अकरावी बारावी कॉलेजेसचे जे काही ऑनलाईन फॉर्म आहेत ते सर्व फॉर्म आपल्याकडे व्यवस्थितरित्या भरून मिळतील आणि तेही अत्यंत कमी दरामध्ये फॉर्म भरून मिळतील.
आणि धनंजय, भरपूर अशा कंपनी आहेत बोईसरमध्ये आणि ते कंपनीमध्ये भरपूर असे माणसं काम वगैरे करतात आणि त्यांचं पी एफ वगैरे कापतात. आणि या पी एफच्या तुमच्याकडे काय आहे, म्हणजे तुम्ही कसं काय पद्धतीने काढून देतात, कसं काय तुमचा चार्जेस आहे?
एक माझा फोन आहे का इथे? नाही
कारण बरेच बाहेर एजंट वगैरे पकडतात आणि भरपूर त्यांच्याकडून चार्ज वगैरे घेतात, पैसे वगैरे घेतात. तर तुमच्याकडे वगैरे या ठिकाणी काढून भेटेल काय पी एफ?
हो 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 अगदी नक्कीच.
दोघांचे पण ना?
आपल्याकडे पी एफ काढण्याची सुद्धा सुविधा आहे. आपल्याकडे पी एफमध्ये जे काही नाव करेक्शन करायचे असेल, नाव बदल, जन्मतारीख बदल किंवा गॅझेट बनवणे ह्या पद्धतीचे कामं होतात.
अजून काहीतरी दोन कास्ट सर्टिफिकेट आधार कार्ड लिव्हिंग दोघांचे पण नाही, एकाच मम्मीचे तुझे पण
पी एफ काढायचं असेल तर पेन्शन काढणं, पी एफमध्ये ॲडव्हान्स काढणं, पूर्ण पी एफ काढणं, कंपनीची तुम्ही सोडली असेल तर त्याची एक्झिट डेट टाकणं, हे सर्व कामं होतात आणि ते पण अत्यंत कमी शुल्कामध्ये आपण कामं करतो.
कास्ट सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट
बाहेर जर तुम्ही बघितलं तर एजंट लोक टक्केवारीने चार्जेस करतात. आपण तसं काही करत नाही. आपण फक्त फॉर्म भरण्याचेच पैसे घेतो. आम्ही फक्त शंभर रुपयामध्ये पी एफ काढून देतो, काही एक्स्ट्रा शुल्क घेत नाही. के वाय सी करणं या सर्व सुविधा आपल्याकडे इथे पी एफच्या कामामध्ये होतात. आपण या या व्हिडिओमध्ये माझ्या सायबरमध्ये सी एस सी केंद्रामध्ये काय काय सुविधा दिल्या जातात हे आपण आता बघितलं.
किती फॉर्म वापरत आलो इकडे. पैसे द्यायला
या ठिकाणी आपल्याला कसं यायचं आहे आणि आपण मला मोबाईलद्वारे फोन कॉन्टॅक्ट करून सुद्धा ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकतात. पोलीस व्हेरिफिकेशन म्हणा, या सर्व गोष्टी आपण मोबाईलवर संपर्क साधून सुद्धा करू शकता. तुमचे पी एफचे कामं सुद्धा मोबाईलवर संपर्क साधून आपण करू शकतो. तर ह्या ठिकाणी
सरांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. ते सरांचा नंबर तुम्ही डिस्क्रिप्शनमधून घ्या आणि ते सरांना तुम्ही पर्सनल कॉन्टॅक्ट करू शकता. काय कागदपत्र वगैरे कुठे आहे दुकान त्यांच्याकडून तुम्ही पर्सनल बोलू शकता.
तर आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे वाणगाव, तालुका डहाणू, जिल्हा पालघर, जे एम टी शाळेजवळ. तुझ्या शूटिंगमध्ये घे ना.
नाही.
सायबर कॅफे महासेवा केंद्र या ऑफिसमध्ये आपल्याला झेरॉक्स, प्रिंट, लेमिनेशन, उत्पन्न दाखला, डोमासाईल, आदिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, नॉन क्रिमीलेयर, मतदान कार्ड नोंदणी, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, गॅझेट, पासपोर्ट, पॅन कार्ड आणि सातबारा डिजिटल आणि insurance, I T I return.
लवकर ओपन करत नाही.